तर मंत्रिपदासाठी नरहरी झिरवाळांची दिल्लीमध्ये लॉबिंग सुरू आहे का? झिरवळ, हिरामण खोसकर हे दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत. आदिवासी मंत्रिपदासाठी लॉबिंग सुरू आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, पालकमंत्रीपदाचा वाद एकीकडे, दुसरीकडे Narhari Zirwal यांचं दिल्लीमध्ये लॉबिंग सुरू आहे का, हा देखील सवाल उपस्थित होतोय, कारण झिरवळ म्हणा किंवा हिरामण खोसकर हे दिल्लीमध्ये गेलेले आहेत.
जान्हवी, खरं तर मुख्यमंत्री पद हे नेमकं कुणाकडे जाते आणि कोण मुख्यमंत्री होणार त्या आधीच अनेक आमदारांनी मंत्रिपदासाठी लॉबिंग हे चालू केल्याचं आपल्याला बघायला मिळते. नाशिक जिल्ह्यातले दिंडोरीचे आमदार हे Narhari Zirwal सुद्धा दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत. त्यांनी या आधीच मंत्रिपदासाठी मी इच्छुक आहे अशा पद्धतीचं जे आहे बोलून हे दाखवलेलं होतं आणि मंत्री पदासाठी ते लॉबिंग करण्यासाठी दिल्लीला गेलेले आहेत का अशा पद्धतीचे वेगवेगळ्या चर्चा हे चालू आहेत आणि त्यांच्या सोबत काही आमदार सुद्धा असल्याची माहिती मिळत आहे. ते आदिवासी भागातून हे निवडून येतात, गेल्या अनेक टर्म ते आदिवासी भागातून म्हणजे दिंडोरी तालुक्यातून हे निवडून येतात आणि त्यामुळेच आदिवासी मंत्रीपद मला मिळावं अशा पद्धतीची त्यांची इच्छा आहे अशी माहिती आपल्याला मिळत आहे. त्यामुळे दिल्लीमध्ये काय काय घडामोडी घडतात हे बघणं महत्वाचं असणार आहे, कारण आज दिल्लीमध्ये महाराष्ट्राच्या सुद्धा मुख्यमंत्री पदावरती शिक्कामोर्तब ते कुठेतरी होईल अशा पद्धतीची शक्यता निर्माण झालेली आहे. म्हणूनच दिल्लीमध्ये आजच्या सगळ्या अनुषंगाने राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. त्यामुळे नेमकं झिरवाळांच्या बाबतीत काय निर्णय होतो हे बघणं महत्वाचं आहे.
अगदीच अगदीच. धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.